गाझामधील युद्ध समाप्तीच्या उद्देशानं झालेल्या कराराला अंतिम स्वरूप देण्यासाठी आज इजिप्तच्या शर्म अल शेख इथं आंतरराष्ट्रीय शांतता शिखर परिषद आयोजित केली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इजिप्तचे अध्यक्ष अब्देल फताह अल सिसी या बैठकीचं सहअध्यक्षपद भूषवतील. यामध्ये ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर आणि संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांच्यासह 20हून अधिक देशांचे नेते सहभागी होण्याची अपेक्षा आहे. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह या परिषदेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करतील. इजिप्तच्या निवेदनानुसार या शिखर परिषदेचं उद्दिष्ट गाझापट्टीतील युद्ध समाप्त करणं, पश्चिम आशियात शांतता आणि स्थैर्य आणण्यासाठी प्रयत्न वाढवणं हे आहे. इस्रायलनं कैद केलेले पॅलेस्टिनी नागरिक आणि हमासनं ओलीस ठेवलेले इस्रायली नागरिक यांच्या देवाणघेवाणीचा मुद्दा देखील परिषदेच्या केंद्रस्थानी आहे, ज्यामध्ये हमासला निशस्त्र करणं आणि गाझापट्टीमध्ये एक नवीन प्रशासकीय संस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. इस्रायल किंवा हमास या परिषदेत सहभागी होणार नाहीत आणि पॅलेस्टिनी प्राधिकरण देखील उपस्थित राहणार नाही. इजिप्त, कतार, तुर्की आणि अमेरिकेच्या मध्यस्थीनं शर्म अल शेख इथं 3 दिवस चाललेल्या वाटाघाटींनंतर इस्रायल आणि हमास यांच्यात झालेल्या युद्धबंदी करारानंतर ही शिखर परिषद होत आहे. दरम्यान शांतता करारानुसार गाझामधून ओलिसांच्या सुटकेची प्रक्रिया सुरू झाली असून हमासनं 20 ओलिसांची सुटका केली आहे. या बदल्यात 1900 पॅलेस्टिनी कैद्यांची सुटका करण्याची मागणी त्यांनी केली आहे.